हॅलो, इयत्ता दहावी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, आज आपण निर्देशक भूमितीमधील काही राहिलेली आणि महत्त्वाची वाटतात अशी गणितं घेणार आहोत. व्हिडिओची लेंथ कमी केलेली आहे की तुम्हाला वेळ फार कमी मिळतो आणि तेवढ्या वेळामध्ये 10, 15, 20 मिनिटांमध्ये तुम्ही सहज व्हिडिओ पाहता येईल, यासाठी व्हिडिओची लेंथ मी कमी केलेली आहे बाळांनो. चला तर मग मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you बाळांनो. निर्देशक भूमितीतील गणित बघा. जर बिंदू एल, एलचे निर्देशक काय दिले आहेत x आणि 7 आणि एमचे निर्देशक काय दिलेले आहेत बघा 1 आणि 15, 1 आणि 15 यातील अंतर 10 असेल. यातील अंतर दिलेलं आहे त्यांनी, थोडासा वेगळा प्रश्न वाटतोय म्हणून हा घेतलेला आहे. यातील अंतर 10 आहे, 10 असेल तर x ची किंमत काढा, असेल तर x ची किंमत काढा. बघा आता हे गणित कसं सोडवूया, डिस्टन्स फॉर्म्युलाच वापरायचा आहे, बाकी काही करायचं नाही. चला तर मग एल चे निर्देशक लिहून घेऊया x आणि 7, एम चे निर्देशक लिहून घेऊया 1 आणि 15 आणि डिस्टन्स एल एम किती दिलेला आहे 10. हे सगळं कशामध्ये लिहिलं, सुरुवात करताना प्रश्नाचं उत्तर लिहिताना. आता हा येणार x1, हा येणार y1, हा येणार x2, हा येणार y2, म्हणून डिस्टन्स काय काढायचं आहे आपल्याला एल एम बरोबर distance formula x2 minus x1 कंसाचा वर्ग अधिक y2 minus y1 कंसाचा वर्ग. किमती भरूया. x2 ची किंमत किती आहे बाळांनो 1, x1 ची x कंसाचा वर्ग अधिक y2 ची किंमत 15 वजा 7 कंसाचा वर्ग. इथं किंमत किती आहे, इथं 10 भरून घेऊ. आता इथं आहे असंच राहणार, अधिक 15तनं 7 गेले किती उरणार 8, 8चा वर्ग. काय करूया, दोन्ही बाजूचा वर्ग करूया, म्हणजे हे वर्ग चिन्ह वर्गमूळ चिन्ह हे काय होईल निघून जाईल. तो बा वर्ग करून, वर्ग करून म्हटल्यानंतर काय येणार इथं 100 बरोबर, हे वर्गमूळ चिन्ह फक्त निघून जाणार आहे, अधिक इथं काय राहणार आहे 8चा वर्ग. आता काय करूया माहितीये, हे 100 बरोबर 1 वजा x कंसाचा वर्ग अधिक 8चा वर्ग 64. मग काय करायचं, हे 100 इकडं आणूया, 64, 100 वजा 64 बरोबर काय राहिले? 1 वजा एक्स वर्ग. याची कंसाची फोड काढून पण करून पण सोडवता येतं हं बाळांना, ए वर्ग वजा 2ab plus बी वर्ग, परंतु त्याच्यापेक्षाही सोपी पद्धत आहे म्हणून ही पद्धतीचा अवलंब केला. 100 मधून 64 गेले किती उरले? 36 बरोबर. आता काय करायचं? दो बा वर्गमूळ घ्यायची, वर्गमूळ घेऊन दो बा वर्गमूळ घेऊन काय येणार आहे? हे कशाचा वर्ग आहे? 36, 6चा अधिक वजा येणार बरोबर 1 वजा एक्स असं येणार आहे. मग आता काय करूया माहिती आहे? हे एक्स इकडं आणूया बरोबर, हे 1 अधिक वजा 6 ठेवायचे. म्हणून काय केलं कळालं? हे वजा एक्स इकडं आणल्यावर अधिक राहिलं, हे 1 तसंच नेलं, हे अधिक वजा इकडं न्यायचं, चिन्ह अधिक वजा दिलेली आहे त्यामुळे आहे असं नेलं, हे आपल्या सोयीसाठी करून घेतलेलं आहे. म्हणून एक्स बरोबर 1 अधिक 6 किंवा एक्स बरोबर 1 वजा 6. म्हणून एक्स बरोबर 6 आणि 1 7 आणि एक्स बरोबर 6 1 गेले किती उरतात? 5. ही किंवा ही किंमत कशाची असेल आपली? एक्सची किंमत. एक्सची किंमत काय असेल? एक तर 7 असेल किंवा वजा 5. आहे ना सोपं? अवघड वाटत होतं तसं अवघड आहे का नाही? कदाचित 3 मार्कांना सुद्धा हे आपल्याला देऊ शकतात. चला तर मग असंच थोडंसं बघितल्यानंतर अवघड वाटणारं पण सोपं गणित आपण घेणार आहोत. ए चे निर्देशक हे दिलेलं 7वं गणित होतं, हे 8वं गणित बघा. ए चे निर्देशक दिलेले आहेत 1 आणि 2. त्यानंतर बी चे निर्देशक दिलेले आहेत 1 आणि 6. सी चे निर्देशक दिलेले आहेत 1 अधिक 2 वर्गमुळात 3 ही एक संख्या आहे, हे 4. हे समभुज त्रिकोणाचे शिरोबिंदू आहेत हे दाखवा. हे समभुज त्रिकोणाचे शिरोबिंदू आहेत हे दाखवा.
समभुज त्रिकोणाचे शिरोबिंदू आहेत हे दाखवा. मग पहिल्यांदा काय करायचं? डिस्टन्स फॉर्म्युलाच, बरोबर का? शिरोबिंदू दाखवण्यासाठी अंतराचं सूत्रच वापरावं लागतं हे लक्षात ठेवायचं. मग पहिल्यांदा काय लिहायचे? एचे निर्देशक 1 आणि 2, नंतर लिहायचे बीचे निर्देशक 1 आणि 6. पहिल्यांदा AB काढायचं, नंतर BC काढायचं, नंतर AC काढायचं. x1 y1 x2 y2. म्हणून आता डिस्टन्स काय काढायचं आपल्याला? AB. Distance AB बरोबर सूत्र पुन्हा x2 minus x1 कंसाचा वर्ग अधिक y2 minus y1 कंसाचा वर्ग. बघा आता इथं x2 किती आहे? 1 वजा 1 कंसाचा वर्ग अधिक y2 किती आहे? 6, सॉरी y2 6 आहे, y1 2 कंसाचा वर्ग. इथं काय येणार? 0चा वर्ग अधिक 6तनं 2 गेले 4चा वर्ग, म्हणजे 4चा वर्ग किती येणार? डायरेक्ट इथं 16, 16चं वर्गमूळ किती येणार? 4. म्हणजे डिस्टन्स AB बरोबर आपल्याला किती मिळालं? 4. आता डिस्टन्स कुठलं काढायचं आहे? बी आणि सी. आता आपल्याला काय लिहून घेतले पाहिजे? डिस्टन्स बीचे आणि सीचे निर्देशक. बीचे निर्देशक 1 आणि 6, सीचे निर्देशक काय आहेत? 1 अधिक 2 वर्गमुळात 3 आणि 4. या बिंदूसाठी खरं तर मी हे गणित सोडवायला घेतलेलं आहे, चुकून पडलं तर हे x1, हे y1, हे x2, हे y2. बघा डिस्टन्स काय काढायचं आहे आपल्याला? BC बरोबर आपला फॉर्म्युला अंतराचा x2 वजा x1 कंसाचा वर्ग अधिक y2 वजा y1 कंसाचा वर्ग. आता आपण इथं भरायचं. x2 किती आहे बाळांनो? 1 अधिक 2 वर्गमुळात 3. x1 किती आहे? वजा 1, ह्याचा काय करायचा? वर्ग अधिक y2 किती आहे? 4 वजा y1 किती आहे? 6 कंसाचा वर्ग बरोबर काय काढायचं आहे? Distance BC. हे अधिक आणि वजा वेगळ्या शाईने दाखवते, तुमच्या लक्षात येईल. मग हे अधिक आणि वजा आहे ना, हे अधिक 1 आणि इथं वजा 1 एकमेकांना काय होतील इथं निघून जातील. मग राहिले किती इथं? 2 वर्गमुळात 3 कंसाचा वर्ग येईल. लक्षात ठेवा, एवढं तर महत्त्वाचं होतं ते. अधिक 6मधून 4 गेले, 2 राहिले, कसले 2? वजा 2चा वर्ग. मग आता डिस्टन्स ABC डिस्टन्स BC बरोबर. इथं बघा 2चा वर्ग 4, वर्गमुळात 3चा वर्ग 3 आणि पुन्हा बरोबर अधिक इथं वर्गच केला ना, इथं 2चा वर्ग 4 केला, वर्गमुळात 3चा वर्ग 3 आला, वजा 2चा वर्ग किती येणार 4. मग इथं 3 चौक 12 अधिक 4 किती आले 16. 16 कशाचा आहे 4. डिस्टन्स BC किती आला पुन्हा 4 आला ना. इथं डिस्टन्स BC 4 आलाय, डिस्टन्स AB पण किती आलाय 4. इथं लिहून घेऊया फार तर डिस्टन्स AB पण किती आलेला आहे 4. हे कशासाठी लिहून घेतलं? आपल्या माहितीसाठी, कारण आपल्याला एक बाजू काय करावी लागणार आहे आता पुसावी लागणार आहे. आता काय काढून घ्यावं लागणार आहे आपल्याला डिस्टन्स AC. हे कळालं असेल तुम्हाला बाळांनो. आता काढून घ्यायचं डिस्टन्स AC. AC काढून घेत असताना एचे कोऑर्डिनेट, एचे निर्देशक 1 आणि 2, सीचे निर्देशक 1 अधिक 2 वर्गमुळात 3 आणि 4. इथं x1 y1 x2 आणि इथं y2. Distance काय म्हणायचं AC. Distance formula वापरायचा, x2 minus x1 कंसाचा वर्ग अधिक y2 minus y1 कंसाचा वर्ग बरोबर x2 म्हणजे काय येणार 1 अधिक 2 वर्गमुळात 3. ही कशाची किंमत आली x2ची, वजा x1, x1 किती आहे 1, ह्याचा काय येणार पूर्ण याचा वर्ग अधिक y2 किती आहे 4 वजा y1, y1 किती आहे 2 चा वर्ग. हे y2 4 आणि y1 2 बरोबर. बघा आता इथं पण तसंच होणार आहे. कसं होणार आहे बाळांनो, इथं तसंच होणार आहे, अधिक 1 आणि वजा 1 एकमेकाला काय होणार आहे ते निघून जाणार आहेत. म्हणजे राहिले किती बाळांनो, निघून गेले म्हणजे राहिले किती 2 वर्गमुळात 3 राहिले, त्या कंसाचा वर्ग येईल. अधिक 4 मधून 2 गेले किती राहिले 2चा वर्ग येईल बरोबर. इथं पण सेम तसंच पोझिशन आली, 2चा वर्ग 4 गुणिले 3 अधिक 4, 3 चौक 12 अधिक 4 किती येणार 16 बरोबर 4. कुठलं आलं डिस्टन्स AC. Distance AC किती आलं 4. सगळे डिस्टन्स कसे आले सेम. मग लिहायचं कसं लिहिणार बघा, हे कळालं असेल तुम्हाला कसं सोडवलं ते.
काय लिहिणार? डिस्टन्स AB बरोबर 4, डिस्टन्स PC बरोबर 4, डिस्टन्स AC बरोबर 4. म्हणून हे बिंदू कुठले बिंदू दिलेले आहेत? A B and C. बिंदू A B, A B आणि C हे समभुज.